खडकी पिंपळगाव म्हणजे पिंपळगाव खडकी आहे, मंचर पिंपळगाव मार्गे निरगुळ निरगुडसर हा रस्ता आहे. या रस्त्यावरचं हे दृश्य आहे. पिंपळगाव गावानजीक जे बैलगाडा घाट आहे तेथील हा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता पहा. जिल्हा परिषदेने सुमारे दीड कोटी रुपये खर्च करून हा रस्ता नुकताच एक सहा महिन्यापूर्वी बनवला आहे, परंतु या रस्त्याची कशी दुरावस्था झाली पहा. पूर्णपणे या रस्त्यावर पाणी साचलेले आहे आणि जाणाऱ्यांना वाहन चालकांना अक्षरशः कसरत करावी लागते. जवळजवळ सहा महिन्यापासून म्हणजे पावसाळा सुरू झाला तेव्हापासून येथील वाहन चालकांची मोठी कसरत होते. साधारण एक अर्धा किलोमीटरच्या आसपास हा सिमेंट रस्ता जिल्हा परिषदने केला, परंतु रस्ता तयार करताना येथे कोणत्याही प्रकारचे साईट गटर किंवा पाणी वाहण्यासाठी व्यवस्था नाही. आजूबाजूला वस्ती आहे, घरं आहेत आणि अक्षरशः त्या घरांना येथे मच्छरांचा सामना करावा लागतो. मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यामुळे येथील दुरावस्था कशा पद्धतीने आहे पहा. दुचाकी चालक सुद्धा क- पाय वर करून त्यांना अक्षरशः गुडघ्या एवढ्या पाण्यातून जावे लागते. रस्ता करताना जे जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे जे अधिकारी आहेत त्यांनी कोणतंही लक्ष न देता भविष्यात होणारे काय याचे परिणाम याच्याकडे लक्ष न देता केवळ रस्ता करण्याचं काम केलं आणि त्या पद्धतीने ठेकेदारांनी सुद्धा ते काम केलं. कारण ज्या पद्धतीने वर्क ऑर्डर आहे किंवा नियोजन केलं असेल त्या पद्धतीने ठेकेदारांनी काम केलं, त्यामुळे ह्या रस्त्याची कशी दुरावस्था झाली पहा. दीड कोटी रुपये जवळजवळ पाण्यात गेले असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आजूबाजूला इथं वस्ती आहे, घरं आहेत आणि त्यांना येथे पाणी साचल्यामुळे मोठा त्रास होतो, मच्छरांचा सामना करावा लागतो. याला पाणी वाहण्यासाठी कोणतीही गटर योजना नसल्यामुळे हा मनस्ताप सहन करावा लागतोय. या संपूर्ण गाड्या समोर दिसतंय दृश्य आणि जवळजवळ गुडघाभर पाणी आहे आणि याच्यातून त्यांना जावं लागतं आणि विशेष करून दुचाकी असेल तर त्यांची मात्र मोठी कसरत होते, त्यांना अक्षरशः येथून कसरत करावी लागते. पहा, हे समोरचं संपूर्ण दृश्य हे लाईव्ह घेतलेलं आहे. साधारण बुधवारी सकाळी येथे साडेदहा अकराच्या दरम्यान मी आलो आणि हे समोरील दृश्य पुन्हा घेतलं. एक दोन तीन महिन्या दोन महिन्यापूर्वी याचं दृश्य घेतलं होतं, तर तात्पुरत्या उपाययोजना केल्या होत्या, परंतु हा प्रकार जैसे ते आहे आणि सिमेंट रस्ता करूनही अक्षरशः मनस्ताप सहन करावा लागतोय. याचं हे जिवंत उदाहरण समोर दिसतंय. ज्यावेळेस हा रस्ता तयार करताना जिल्हा परिषद बांधकाम विभागाने येथे व्यवस्थित उपाययोजना करणं गरजेचं होतं. पाणी जाण्यासाठी गटर योजना करणं गरजेचं होतं, परंतु कोणतीही गटर योजना न केल्यामुळं अक्षरशः गुडघाभर पाणी साचून येथील दुचाकी चालकांना किंवा चारचाकी किंवा मोठ्या वाहनांना सुद्धा अक्षरशः कसरत करावी लागते. पहा, आता समोरून जो दुचाकीवाला येतोय तो कशा पद्धतीने आलाय पहा, समोर दिसतोय बा. मागचा सुद्धा त्याला सांगतोय का हळूहळू घे.
हे समोर संपूर्ण दृश्य दिसते. लाईट लावून सुद्धा यावं लागतं इथं. म्हणजे अशा पद्धतीने जर कामे झाली तर कशा पद्धतीने माणसांना मनस्ताप होतोय. म्हणजे रस्ता झाल्यामुळं मनस्ताप कमी व्हायला पाहिजे किंवा त्रास व्हायला नाही पाहिजे, परंतु येथे मात्र मनस्ताप सहन करावा लागतोय. हे समोरील संपूर्ण दृश्य जिवंत दिसतंय आणि याला सर्वस्वी जिल्हा परिषद बांधकाम विभाग जबाबदार आहे. याबाबत कोणतीही उपाययोजना अद्याप केलेली नाही आणि याबाबत शेजारील समजा जे स्थानिक असतील किंवा काय त्यांचे म्हणणं समजून घेतलं पाहिजे आणि याच्यातून मार्ग काढला पाहिजे, कारण रस्ता हा महत्त्वाचा आहे. मंचर, पिंपळगाव, निरगुडसर किंवा शिरूर भागात जाणारा पूर्व भागातील हा महत्त्वाचा रस्ता आहे. याच्याहून हजारो वाहने दररोज जातात आणि त्यांना कशा पद्धतीने त्रास सहन करावा लागतो हे संपूर्ण दृश्य दिसतंय. आंबेगाव वार्तासाठी संतोष वळसे पाटील, पिंपळगाव, खडकी.